नमस्कार, kathabookmarathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. ब्रह्मदेवाच्या हातातून वेद चोरीला गेले होते आणि याचीच एक पौराणिक कथा आहे. ब्रह्मदेवाच्या हातातून वेद कोणी चोरले? ब्रह्मदेवाच्या अंतरात्म्यातून चार वेदांची उत्पत्ती झाली. ऋग्वेद, yajur veda, सामवेद आणि अथर्ववेद. पण या वेदांबरोबरच चार उपद्रवी शक्तीही डोकं वर काढणार याची ब्रह्मदेवाला कल्पनासुद्धा नव्हती. ब्रह्माने चतुर्वेदांची उत्पत्ती केल्यानंतर विष्णूच्या कानातील मळापातून दोन प्राणी बाहेर आले. भूक भागवण्यासाठी मध हवा होता म्हणून त्याला मधु असं नाव मिळालं. त्याचा भाऊ कीटकासारखा दिसत होता म्हणून त्याला कैटभ ही ओळख मिळाली. त्यांची भूक भागवण्यासाठी ते इतरत्र अन्नाचा शोध घेत फिरत होते, पण त्यांच्यासमोर फक्त पाणीच दिसत होतं. मधु आणि कैटभ अत्यंत पोषक पाणी पिऊन अतिशय शक्तिशाली झाले. त्यांच्या विशाल देहाबरोबरच त्यांचे मस्तकही अहंकाराने विशाल होत गेली. त्यांना असं वाटायला लागलं की या जागेचे आपणच मालक. याच भ्रमात ते विश्वभ्रमणाला निघाले. भटकत असताना त्यांना कमळामध्ये आसनस्थ झालेले ब्रह्मा दिसले आणि त्या दोघा भावांनी निर्मात्यावर प्रश्नांचा भडीमार केला. तू कोण आहेस आणि या पद्मासनावर बसायची तुझी हिंमत कशी झाली? एक ना अनेक असे प्रश्न त्यांनी विचारले. ब्रह्मदेव काहीच उत्तरले नाही. ते पाहून त्यांचा पारा अधिकच चढला. आमच्याशी लढून स्वतःचे वर्चस्व सिद्ध कर, त्यांनी गर्जना केली. ब्रह्मदेवाने कोणताही प्रतिसाद दिला नाही. हे बघून मधु आणि कैटभ कमळाचा देठ गदागदा हलवायला लागले. ब्रह्मदेवांनी कमळाच्या पाकळ्या घट्ट पकडून ठेवल्यामुळे ते स्वतः पडले नाहीत, पण वेद मात्र त्यांच्या हातातून निसटले आणि पाण्यात पडले. याचाच फायदा घेऊन दोघा भावांनी वेद पाण्याखाली लपवले आणि आजवर निर्माण केलेल्या गोष्टींचा विनाश करू अशा धमक्या द्यायला लागले. घाबरून गेलेल्या ब्रह्मदेवांनी मदतीसाठी विष्णूकडे धाव घेतली, पण विष्णू योगनिद्रेत होते. हे विश्वाच्या रक्षणकर्त्या, मला तुझ्या मदतीची गरज आहे. तू माझी मदत नाही केली तर माझ्यावर सोपवलेली निर्मितीची जबाबदारी मी कशी पार पाडणार? ब्रह्मदेव विष्णूला योगनिद्रेतून बाहेर काढण्यासाठी खूप प्रयत्न करत होते. ब्रह्मा जोरजोरात किंचाळत होते आणि विष्णूपर्यंत त्यांचा आवाज पोहोचत नव्हता. अखेर निर्मात्याने निद्रेला विनंती केली, तुझ्या प्रभावातून त्यांना मुक्त कर. आणि रक्षणकर्त्याने कमलनेत्र उघडले. ब्रह्माची बिकट परिस्थिती पाहून त्याच्या लक्षात आलं की आपण निर्माण केलेल्या केलेलं विश्व संकटात आहे.
मधु आणि कैटभ यांच्याशी युद्ध करण्यासाठी विष्णूने नवा अवतार धारण केला. हयग्रीव म्हणजे अश्वाचं मस्तक असलेला अवतार. विष्णू त्या दोघांबरोबर घनघोर युद्ध सुरू झालं. पण त्यांना ठार मारणं अवघड झालं. लढता लढता अनेक वर्ष गेली. रक्षणकर्ता अत्यंत दमून गेला. आता शक्तीपेक्षा बुद्धीचा वापर करायला हवा, तरच या दोन प्राण्यांचा विनाश करता येईल. अखेर आपल्या हातातील गदा खाली ठेवून विष्णूने हात जोडले आणि कमालीच्या विनम्र स्वरात तो म्हणाला, वा वा, आपल्या युद्धकौशल्यापुढे मी नतमस्तक झालो आहे. तुम्ही दोघं खरोखरच अतुलनीय आणि अजिंक्य योद्धे आहात. मी तुमच्या सामर्थ्यावर प्रसन्न झालो. मी तुम्हा दोघांना वरदान देऊ इच्छितो. तुम्ही काहीही मागा. ते दोघे म्हणाले, वरदान? आणि तुझ्याकडून? आमच्यासमोर भीतीने थरथरत उभा असलेला एक दुर्बल आम्हाला काय वर देणार? तूच काहीही माग, आम्ही तुला देऊ. विष्णू म्हणाले, काहीही? विष्णू या क्षणाची वाट पाहत होते. ते म्हणाले, तुम्हा दोघांना मी ठार मारीन असा वर मला द्या. विष्णूने रचलेल्या सापळ्यात आपण बरोबर अडकलो हे दोघांना समजून चुकलं. पण एकदा शब्द देऊन आता माघार घेणं शक्य नव्हतं. पण जगण्यासाठी त्यांनी अखेरचा प्रयत्न केलाच. समोर अथांग जलसागर पाहून ते म्हणाले, तू आम्हाला ठार मारू शकतो, पण आमची एक अट आहे. जिथे पाणी नसेल अशा ठिकाणी आम्हाला मार. विष्णूने आपला आकार वाढवायला सुरुवात केली. अधिकाधिक विशाल, एवढा मोठा आणि अजस्त्र आकार, दोघांनाही त्याचा चेहरा दिसेनासा झाला. महाकाय विष्णू निळ्या पर्वतासारखा दिसत होता. तो आकाशात मिसळून गेला. मधु आणि कैटभ या दोघांना मांडीवर ठेवून विष्णूने दोघांचा शिरच्छेद केला. त्याच्या कानातून निघालेल्या दोघांचा अंत त्याच्या मांडीवर झाला. यामुळे विष्णूला मधुसूदन हे नाव मिळालं. विष्णूने पाण्यात पडलेले वेद उचलून घेतले आणि ब्रह्मदेवाच्या स्वाधीन केले. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.